मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आणि Sayali दोघेही घरी स्कूटरवरून चाललेले असतात. त्यावेळी Arjun आता आरशात Sayali कडे पाहतो आणि तिला निहाळत राहतो. तो सारखा सारखा तिच्याकडे पाहत असतो. ही गोष्ट Sayali ला समजते, म्हणून Sayali ही अगदी लाजूनच त्याच्याकडे आरशातूनच पाहत असते. दोघेही एकमेकांमध्ये अगदी रंगून गेलेले असतात. वेळानंतर त्यांच्या पाठीमागे जो बाईकवाला असतो तो अचानक वळतो. त्यामुळे Sayali खूप घाबरते. अचानक तिच्या हातातून स्कूटरचा ताबा सुटतो. आता Arjun आणि Sayali दोघेही खाली तिथे रस्त्यातच पडतात. Arjun घाबरतच विचारतो, तुम्हाला काही लागलं नाही ना? मग आता Sayali म्हणते, नाही, पण तुम्ही ठीक आहात ना? असं ती Arjun ला जेव्हा विचारते तेव्हा तो म्हणतो, हो मी ठीक आहे. कुणाकडेही लक्ष न देता दोघेही पुन्हा एकमेकांमध्ये अगदी हरवून जातात. ज्याच्याकडून चूक झालेली असते तो बाईकवाला ते Sayali ची माफी मागतो. तेव्हा Arjun त्याच्यावर खूपच भडकतो. Sayali म्हणते, अहो तुम्ही अचानक वळलात त्यामुळे मी सुद्धा काही करू शकत नव्हते. तो म्हणतो, सॉरी, हा माझा इंडिकेटर खराब झालाय म्हणून हा प्रॉब्लेम झाला. Arjun त्याच्यावर पुन्हा एकदा ओरडतो आणि म्हणतो, मग तो व्यवस्थित करून घ्यायला काय झालं, असं म्हणून तो त्याच्यावर चिडतो. Sayali त्याला आता गप्पा करते आणि Arjun ला म्हणते, आता मी ठीक आहे, पण तुम्ही आता स्कूटर घ्या. Arjun म्हणतो, नाही तुम्हीच घ्या, तुम्ही आत्तापर्यंत खूप छान स्कूटर चालवलीत. Sayali म्हणते, पण. Arjun म्हणतो, नाही, मला तुमच्या पाठीमागे बसूनच एन्जॉय करायचं आहे. पुन्हा एकदा Arjun तिच्या पाठीमागे बसतो. दोघेही अगदी आनंदाने घरी जातात. तिकडे सुमन आता खूप रडत असते. तेव्हा रविराज म्हणतो, मी तुला बाहेर काढत नाही या घराबाहेर, मी तुझ्या या निर्लज्ज नवऱ्याला घराबाहेर काढतोय. तेव्हा ती म्हणते, अहो जर आम्ही घराबाहेर पडलो तर आमचं आयुष्य अख्खं उद्ध्वस्त होऊन जाईल, त्यामुळे प्लीज भाऊजी मी तुमच्यासमोर हात जोडते, यांनासुद्धा तुम्ही घराबाहेर काढू नका, यांच्याशिवाय मी कशी राहू तुम्हीच सांगा आता. मग आता रविराजचा देखील नाईलाज होतो. तेव्हा सुमन म्हणते, यांची ही चूक शेवटची असेल, यांना माफ करा प्लीज. अहो तुम्हाला काही समजतं की नाही, भाऊजींच्या पायावर डोकं ठेवा आणि त्यांची माफी नागराज हा लगेच पुढे येतो आणि रविराजचे पाय पकडतो. आता त्याला खूपच राग आलेला असतो. तो रागातच म्हणतो, नागराज तुझ्या या चुकीबद्दल मी तुला कधीही माफ करणार नाहीये. आता सुमन खूपच रडू लागते. मग ती म्हणते, एक मोठा भाऊ म्हणून तुम्ही नेहमीच माझ्या संसाराच्या पाठीमागे उभे राहिला आहात, प्लीज दया करा भाऊजी, असं म्हणून ती खूप काकुळतीला येते आणि रविराजची माफी मागत असते. त्याला रिक्वेस्ट करते की प्लीज यांना घराबाहेर काढू नका, यांना ह्यावेळी तरी माफ करा. तर प्रियाला आता खूपच आनंद झालेला असतो, कारण रविराज हा नागराजला घराबाहेरच काढत असतो. पुढे रविराज म्हणतो, हे बघ सुमन, मी आत्ता तुझ्यावर दया करतोय, पण यापुढे तू सुद्धा या नागराजला वाचवू शकत नाही जर त्याने महिपतला मदत केली तर, असं म्हणून रविराज हा तेथून जातो. त्यावेळी सुमन आता रडतच म्हणते, तुम्ही असं का करताय? जर तुम्ही पुन्हा अशी चूक केली, त्या महिपतला मदत केली तर मी विष खाऊन मरेन, असं म्हणून सुमनसुद्धा रागातच तेथून जाते. आता नागराज म्हणतो, अगं सुमन तू तरी मला समजून घे, असं म्हणून तो तिच्या पाठीमागे जातो, तिला समजावत असतो. पण आता सुमन ऐकत नाही. तेव्हा प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते, ही मूर्ख सुमनमध्ये का पडली असेल, इकडे माझ्या सर्व प्लॅनवर तिने पाणी फेरलं. दुसरीकडे Pratap आणि अश्विन हे दोघेही आता किचनमध्ये असतात. पूर्णा आजींच्या आवडीचं आणि कल्पनाच्या आवडीचे दोघेही पदार्थ बनवत असतात. अश्विन म्हणतो, डॅड तुम्ही तर छुपे रुस्तम निघालात, तुम्हाला तर खूप रेसिपी बनवता येतात. Pratap म्हणतो, नाही रे, तुझ्या मम्माच्या आवडीची एक आणि तुझ्या आजीच्या आवडीची एक, या दोनच रेसिपी मी शिकून घेतल्या आहेत. एक म्हणजे तवा पुलाव आणि दुसरी म्हणजे पावभाजी. या दोन रेसिपी मला उत्तम प्रकारे जमतात, कारण त्या दोघींना आवडतात ना. आणि कसं आहे ना, मला एवढं काम असतं, त्या दोघींना बाहेर जेवण करायला घेऊन जाण्यासाठी माझ्याकडे वेळच नसतो आणि त्या दोघींनाही वेळ नसतो. म्हणून म्हटलं घरातच काहीतरी त्या दोघींसाठी स्पेशल बनवावं, म्हणूनच हा बेत केला. आणि कसं असतं ना, घरातील बायकांच्या चेहऱ्यावर आनंद असला ना, त्या सुखी समाधानी असल्या ना, तर पूर्ण घर अगदी सुख समृद्धीने भरलेलं असतं, घरातील वातावरणच बदलतं. त्यावेळी मी सुद्धा डॅड हे लक्षात ठेवेन आणि एक दोन रेसिपी नक्की शिकून घेईन असं अश्विन म्हणतो. आणि गर्ल्स गँगला मी बोलवून आणतो, कारण एकदम छोट्या मुलीच्या म्हणजे पूर्ण आजीच्या रूममध्ये सर्वजणी बसल्यात. तेव्हा ठीक आहे असं Pratap म्हणतो. तर अश्विन त्यांना बोलवण्यासाठी जातो. तेवढ्यातच आता तेथे सर्वजणी येतात. अस्मिता Pratap ला पाहून म्हणते, डॅड तुम्ही या शेपच्या लुकमध्ये किती छान दिसताय, तुम्ही काय काय बनवलंय? मग आता कल्पना म्हणते, मी सांगू का? असं म्हणून ती म्हणते की पावभाजी बनवली आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही तवा पुलाव बनवलाय. आता त्या दोघींच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं. ती Pratap म्हणतो दोन्हीही आहे असं म्हणून तो आता सर्वांना बसायला सांगतो आणि मी स्वतः तुम्हाला वाढणार आहे असं बोलतो. आता सर्वजणी अगदी आनंदाने तिथे डायनिंग टेबलवर बसतात. त्यानंतर Pratap हा विमलला सुद्धा बसायला सांगतो आणि म्हणतो, विमल तू आज आम्हाला काहीही हेल्प करायची नाहीये. अस्मिता म्हणते, आज Arjun इथे असायला हवा होता, कारण तो तर बायकोला घेऊन आता बाहेर गेलाय भटकायला. त्यावेळी कल्पना म्हणते, गप्प बस ग जरा. Pratap आणि अश्विन दोघेही स्वतः आता सर्वांना वाढतात. विमलला म्हणतात, तू सुद्धा बस, आम्ही तुला वाढतो. पण आता विमल नकोच म्हणत असते, तरीही सर्वजण तिला जबरदस्ती करतात. तिला ते खूप ऑड वाटत असतं. ती म्हणते, सर्वांच्या नंतर मी जेवण करून घेईल, पण आता कुणीही तिचं ऐकत नाही. तेव्हा ती सुद्धा बसते.
तर आता Pratap आणि अश्विन हे दोघेही मिळून सर्वांना वाढत असतात. अस्मिता विचारते, आज काय खास आहे डॅड? तेव्हा Pratap सांगतो, घरातील सर्वजणी आमच्यासाठी खास आहे म्हणून हा आम्ही दोघांनी बेत केलाय. अश्विन म्हणतो, आज Arjun दादा आणि वहिनी इथे असायला हवी होती, मी खरंच खूप मिस करतोय त्याला, असं म्हणून तो Arjun Sayali ची सारखी आठवण काढत असतो. त्यावेळी अस्मिता म्हणते, अरे तुला आठवण येत असेल रे, परंतु त्यांना यायला हवी ना, तर बाहेर मस्त फिरायला गेले आहेत. त्यावेळी कल्पना म्हणते, अस्मिता बोललीच का तू? अगं गप्प बस, अर्जुनचा मूड किती डिस्टर्ब आहे तुला माहीत आहे ना, आणि तो मूड ठीक करण्यासाठी Sayali त्याला बाहेर घेऊन गेली आहे. दोघेही कुठे फिरायला वगैरे गेले नाही आणि जी बायको नवऱ्याचा मूड सांभाळते तीच खरी बायको असते, असं म्हणून ती अस्मिताला गप्प करते. इकडे Arjun आणि Sayali दोघेही आता घराजवळ आलेले असतात. Arjun स्कूटरवरून खाली उतरतो आणि Sayali कडे पुन्हा एकदा पाहतच राहतो. वेळी Sayali म्हणते, हे पहा आपण आलो की नाही बरोबर घरी एकाच वेळेत. तेव्हा Arjun म्हणतो, हो आपण अगदी वेळेत आलो. त्यावेळी Sayali म्हणते, मग आता तुम्ही मीटिंगला जा. Arjun आता ठीक आहे असं म्हणतो आणि आतमध्ये जातो. Sayali आता खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. ते यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि हे सगळे प्रयत्न फक्त त्यांच्यासाठीच होते. Arjun सर अस्वस्थ असले तर मला एवढं असं बेचैन व्हायला का होतं कळतच नाही आणि यांच्या चेहऱ्यावर असणारा हा आनंद मला एवढा खुश का करतो कळतच नाही. आता मधुभाऊ म्हणाले तसं मी खरंच यांच्या प्रेमात पडले का, असं Sayali आता स्वतःलाच विचारत असते. ते पूर्णाजी ह्या Pratap ला म्हणतात, अरे Pratap माझं मनच भरलं नाही, कारण तू एवढा छान तवा पुलाव बनवलाय ना, मला अजून खावासा वाटतोय. वेळी कल्पना म्हणते, तुमच्या मुलाने हे सगळं बनवलंय ना म्हणून तुम्हाला आता असं वाटतंय. तेवढ्यातच तेथे आता Arjun आणि Sayali दोघेही येतात. Arjun आता त्या दोघांकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, बायको हे मी स्वप्न पाहतोय की काय, मला चिमटा काढ बरं, कारण डॅड आणि अश्विन दोघेही ॲप्रनमध्ये आहे म्हणून म्हटलं. सर्वजण हसू लागतात. मग आता Sayali म्हणते, अहो बहुतेक मलाही तेच स्वप्न पडतंय. त्यावेळी Pratap म्हणतो, तसं नाही Arjun. मग आता विमल म्हणते, दादा आणि Sayali ताई आज सर्व जेवण Pratap सर आणि अश्विन दादाने बनवले. अहो मला स्वयंपाकघरात सुद्धा येऊ दिलं नाही त्यांनी. त्यावेळी Arjun खुश होत म्हणतो, that's great, fantastic. Asmita अर्जुनला म्हणते, अरे पावभाजी आणि तवा पुलाव आहे, तुम्ही दोघे बसा ना जेवायला. तेव्हा Arjun आता Sayali कडे पाहतो. मग आता Pratap म्हणतो, अरे तुम्ही दोघेही बसा, मी तुम्हाला वाढतो. Arjun म्हणतो, नको डॅड, माझं पोट गच्च भरलंय आणि आता माझी ऑनलाईन मीटिंगसुद्धा आहे. हे ऐकताच आता Pratap आणि अश्विनला खूप वाईट वाटतं, कारण एवढं प्रेमाने त्या दोघांनीही जेवण बनवलेलं असतं आणि Arjun ते खाण्यासाठी नकार देतोय. आता त्या दोघांचाही पडलेला चेहरा पाहत Arjun म्हणतो, डॅड प्लीज. मग आता Sayali म्हणते, अहो त्यांचं मन नका ना मोडू, तुम्ही दोन घास तरी खा. त्यावेळी Arjun आता ठीक आहे असं म्हणतो, पण माझं ताट वर आणून द्या, कारण माझी ऑनलाईन मीटिंग आहे अर्जंट. तेव्हा आता Sayali ठीक आहे असं म्हणते आणि Pratap ला म्हणते, मी सुद्धा तुमच्या हातचं खाणार आहे, कारण ही एवढी छान संधी कोण सोडेल, असं म्हणून ती Pratap ला देखील खुश करते. तेव्हा Pratap च्या चेहऱ्यावरचा आनंद आता पाहण्यासारखा असतो. मग Arjun तेथून गेल्यानंतर अस्मिता लगेच विचारते, काय गं तुम्ही दोघेही बाहेर खाऊन आलात का? Arjun चं पोट कसं कच्चं भरलंय? त्यावेळी आता कल्पना म्हणते, त्या नवरा बायकोंचं ते काही पाहून घेतील ना, तुला नसत्या चौकशा कशाला गं, असं म्हणून ती तिचं तोंड गप्प करते. अश्विन आता लगेच Sayali चा हात पकडून तिला म्हणतो, वहिनी तू इथे बस, मी लगेच 2 प्लेट्स वाढून आणतो. तेव्हा ठीक आहे असं Sayali म्हणते. आता ती खूप खुश असते. मग आता Pratap म्हणतो, आता Sayali ने आम्हाला मार्क्स दिले ना, मग अश्विन आणि मी दोघेही डिस्टिंक्शनमध्ये पास झालो असं म्हणायचं. त्यावेळी पूर्णाजी अश्विनला आवाज देत म्हणतात, अरे येताने अजून थोडी सोलकडी घेऊन ये. तर आता Sayali जेवायला बसलेली असताना जरा तिला कसं तरी होऊ लागतं. इकडे नागराज आता बाहेर येतो आणि म्हणतो, सुमनने थोडा ड्रामा केला म्हणून मी कसाबसा वाचलो, खरं तर सुमनमुळेच आज मी वाचलो. हेच दादाचं कान भरवण्याचं काम या प्रियाने केलं असेल, पण ती अशी का माझ्यावर उलटायला लागली ना कळतच नाही. हिच्या मनात नक्की काय आहे ना तेही कळत नाही. हिला ना मी आता असं म्हणून नागराज हा खूप चिडलेला असतो. मग नंतर त्याला क्लिक होतं, हिला नाराज करून चालणार नाहीये, नाहीतर उगीच मला महागात पडेन. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते आणि म्हणते, तुम्ही मला बोलवलं का? आता नागराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो आता लगेच तिच्यावर धावून जात असतो. तेव्हा प्रिया आता घाबरतच म्हणते, हे पहा किल्लेदार तुमच्यावर चिडला, यात माझा काहीही हात नाहीये, त्यामुळे तुम्ही मला यामध्ये गृहीत धरू नकाच. म्हणून ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते. नागराज खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, ॲडव्होकेट पवारविषयी तुझ्या समोरच ते बोलणं झालं होतं. ते हो झालं होतं ना, पण त्यामध्ये माझाच हात आहे असं तुम्ही कसं म्हणू शकता? तेव्हा ती आता त्याच्यावरच चिडते. मग आता नागराज लगेच शांत होतो. तो म्हणतो, हे बघ प्रिया, आपल्या दोघांमध्ये जर काही गैरसमज असेल ना तर आपण ते बसून बोलूयात, असं म्हणून तो तिला तिथे बसायला सांगतो आणि म्हणतो, नक्की काय तुला खटकतंय माझं वागणं, बोल पटकन, म्हणजे बसून प्रॉब्लेम सॉल्व्ह करूयात आपण. जर असं केलं नाही ना तर आपणच गोत्यात येऊ, कारण तू माझा पाय खेचण्याचा प्रयत्न करते, मी तुझा पाय खेचण्याचा प्रयत्न करतोय, याला काही अर्थ आहे का? असं म्हणून तो आता प्रियाला सगळं काही बडाबड बोलायला सांगतो. पण आता प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते की आज नागोबाच्या जिभेवर विषयाऐवजी साखर कशी, मला कळतच नाही. आता प्रिया बोलू लागते की अहो, मला काय करायचंय तुमचे पाय खेचून, काहीही झालं तरी तुमच्या विरोधात कटकारस्थान करेन हे कशावरून? त्यावेळी नागराज मनातल्या मनात विचार करतो, काय तो भोळा चेहरा, मला एकट्याला बाजूला करून तुला एकटीला ती प्रॉपर्टी हडपायची आहे, मला एवढं कळत नाही का प्रिया तुझ्या मनातलं? पण आता तो म्हणतो, हे बघ प्रिया, माझे तुझ्याविषयीचे सर्व गैरसमज अगदी दूर झाले आहेत. हे Sayali आता पडल्यामुळे तिच्या पाठीला थोडी दुखापत झालेली असते. ती आता आरशामध्ये पाहते तर तेथे चांगलीच आता जखम झालेली असते. Arjun आता समोरून येत असतो हे तिला समजतं. ती पटकन आपले केस हे पाठीवर टाकते आणि अर्जुनकडे पाहतच राहते. Arjun आल्यानंतर ती विचारते, काय हो, झाली का मीटिंग? तो म्हणतो, हो झाली, अगदी छान झाली. ती विचारते, तुम्ही खुश आहात ना आता? Arjun म्हणतो, हो मी नक्कीच खुश आहे. मला माहीत आहे चैतन्याचा प्रॉब्लेम जेथे आहे ना तेथेच आहे, पण एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं काम हे तुम्हाला कसं जमतं? मग आता Sayali म्हणते, घरातील प्रत्येक स्त्रीकडे ही कला असते, तुम्ही तर काय अख्ख्या घराचे लाडके आहात ना, तुम्हाला काही झालं तर अख्खं घर अगदी नाराज असतं. आणि हा चैतन्य सरांच्या प्रॉब्लेमबद्दल म्हणाल तर तोही सुटेलच की. अहो तुम्ही महिपतसारख्या अट्टल गुन्हेगाराला जेलमध्ये पाठवलं का? कारण आपण त्याच्या विरोधातले पुरावे शोधून काढलेत. तसंच आपण साक्षीच्या विरोधातले पुरावेसुद्धा शोधून काढू आणि चैतन्य सरांना साक्षीचा चेहरा खरा समजेल, कारण तिच्या विरोधात आता पुरावे मिळायला सुरुवातसुद्धा झाली आहे. आता आपल्या हाती फोटो लागलेच आहे, मग पुढचे पुरावे मिळण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागणार नाही. त्यावेळी Arjun आता सायलीकडे हसतच पाहतो आणि म्हणतो, तुम्ही एवढं पॉझिटिव्हली बोलताना असं वाटतं की उद्या साक्षी ही जेलमध्ये जाणार आहे. मग आता Sayali म्हणते, तुमच्या तोंडात साखर पडो. Arjun तिच्याकडे बघून आता हसतच राहतो. मग आता Sayali म्हणते, हे पहा, साक्षी फक्त विलासच्या खुनासाठी जेलमध्ये नाही जायला हवी, तर चैतन्य सर आणि कुणालच्या भावनांशी खेळली म्हणून ती जेलमध्ये जायलाच हवी. आणि महिपत जेलमध्ये गेल्यानंतर चैतन्य सर जसे तुम्हाला स्वतः येऊन भेटले होते ना, तशी साक्षीसुद्धा जेलमध्ये गेल्यानंतर चैतन्य सर स्वतःहून तुमच्याकडे येतील. त्यावेळी Arjun म्हणतो, you are right. आता त्या फोटोच्या बेसिसवर साक्षी विरोधाचे पुरावे आपण गोळा करू शकतो. मिशन साक्षी असं म्हणून तो थांबतो. तर Sayali म्हणते सुरू असं म्हणून ती हात पुढे करते. Arjun देखील तिच्या हातामध्ये हात मिळवतो.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali आता तिच्या जखमेवर मलम लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिचा हातच तिथपर्यंत पोहोचत नसतो. त्याचवेळी Arjun तिची ती धडपड पाहतो आणि तिच्या पाठीला मलम लावून देतो. मग आता Sayali त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहते. Arjun देखील खुश असतोच. नंतर चैतन्य घरी येतो. पूर्ण आजी कल्पना आणि Pratap ला म्हणतो की मी आजपर्यंत तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीही केलेलं नाही आहे, म्हणूनच आज एका गोष्टीसाठी मला आशीर्वाद हवा आहे, तो म्हणजे साक्षीबरोबर मी साखरपुडा करतोय. हे ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.